गिरीश, बघ तिथे पानांचे चित्र आहेत, ते मोज तर किती आहेत ते. एक.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
लिही चौकटीत सात लिही. बरोबर. चल सचिन, हे गोल मोज तू आता. हे गोल, हे गोल मोज किती आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. आठ कोणता आहे त्याला गोल कर. हम्म, कर गोल आठला. तुला त्या खालच्या रेषा मोजायच्या आहे सगळ्यात शेवटच्या. मोज.
एक, दोन, तीन, चार.
पाच. हा, लिहा पाच लिहा तिथे. हा गौरव, फुगे किती आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन, चार.
नीट मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती आहे?
पाच.
पाच. हा, आणि गोलात किती लिहिले पवन? कोणता अंक? चार. मग आता गोलामध्ये चार अंक आहे ना, तेवढे फुगे तुम्हाला रंगवायचे आहेत. रंगव पटापट. एक, दुसरा, दुसरा आता दोन, तीन आणि चार. चार गोलात चार लिहिले ना, म्हणून आपल्याला किती रंगवायचे फक्त? चार.